Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. वर्स सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. वसमत या ठिकाणी चोरीच्या घटना वारंवार घडत आहे. यावर पोलीस प्रशासनाने लक्ष देणे आवश्यक आहे. रात्रीच्या गस्ती वाढवणे गरजेचे असून ही पतसंस्था दररोज बँकेत पैसे ठेवते, म्हणून काही आर्थिक नुकसान झाले नाही तरी या प्रकाराबाबत पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. यासाठी अशी मागणी होत आहे.
बहिर्जी स्मारक विद्यालय कर्मचारी वेतनधारी पतसंस्था वसमत ही आमची पतसंस्था जवळजवळ मागील 40 वर्षापासून या ठिकाणी एका वटवृक्षामध्ये परिवर्तित झालेली आहे, जिचा की आज 20 कोटीपर्यंतचा टर्नआउट आहे. रात्रीच्याला काल 11 तारखेला मध्यरात्री किंवा 12 तारखेच्या सकाळी सकाळीच्या सुमारास या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व शस्त्रास्त्र धरून सर्व दरवाजा तोडून चोरी करण्याचा फार मोठा प्रयत्न केलेला आहे. दरवाजा तोडलेला आहे, मधात सगळ्या काउंटरची नासधूस केलेली आहे, आरमाऱ्या फोडल्यात आणि आरमाऱ्यामधून सर्व कागदपत्रसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे हिसकून टाकून दिलेले आहे, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा पैसा मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी तोडफोड केली. त्यामुळे या ठिकाणी त्यांना पैसा तर मिळाला नाही, परंतु या ठिकाणी त्या सर्व या ठिकाणी साधनांचे वापर करून आमची जी काय फर्निचर आहे त्याचा नासधूस मात्र खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे. जवळजवळ 25,000 रुपयाचं फर्निचरचा नासधूस या ठिकाणी केलेला आहे. माझं सांगायचं तात्पर्य या ठिकाणी म्हणजे की पोलीस बंदोबस्त हा आपला सर्व वसमतमध्ये अतिशय चांगला असताना सुद्धा या ठिकाणी अशा छोट्या मोठ्या पतपेढ्या आहेत, या ठिकाणी मोठमोठाले दरोडे पडण्याचा अशा प्रकारचा प्रकार आता ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर पाहायला मिळाला. तर मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटते की ज्या काही पतसंस्था आहेत, ज्या काही बँका आहेत, यांनीसुद्धा आपली सेक्युरिटी, आपली चांगल्या प्रकारची जी काही सेक्युरिटीसाठी लागणारी साधने आहेत ती तयार ठेवावी, जेणेकरून असा प्रकार पोलिसांनीसुद्धा खबरदारी म्हणून रात्री रात्री वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची जे पथक असतात, फिरणारे पथक, त्या फिरणाऱ्या पथकांना चक्कर मारावी अशी माझी एक नम्र विनंती या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.